गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज फायनली आपण चाललोय पुण्याला चाललोय. आज मी जाण्या अगोदर मला एक माईक घ्यायचा आहे, तर माईक घेण्यासाठी चाललोय. तर नवीन हेल्मेट घेऊनच चाललोय. आता ते पाठीमागच्या ब्लॉगमध्ये एका दिवशी दोन ब्लॉग टाकायला लागतील मला बहुतेक. आज काय मला टाईम नाही एडिट करायला. तर आमची मातोश्री आई काय म्हणते? आई, आई नको म्हणते. यश, काय रे यश? ओके. यश, यश नाही लाजत, आमची आई लाजते तेवढी. छान. मित्रांनो, तर फायनली निघालोय, आता पुण्याला निघालोय. तर पहिल्यांदाच हे हेल्मेटचं हे काढतोय. ओके, आता आजच हेल्मेट वापराय काढतोय. बघूया कसं आहे, डोक्यात कम्फर्टेबल आहे का नाही. तर हे आपलं निघालं. वेगाचं हेल्मेट होतं. तुम्हाला वाटेल साधं सुद्धा दिलं आहे, साधं सुद्धा नाही आहे. काय तर 2100 रुपये किमतीवालं हेल्मेट दिलेलं आहे हे कंपनीने. चला, वेगाव पण काही जास्त डिस्काउंट नसतो. आम्ही पण हेल्मेट ठेवतो, त्यामुळे आम्हाला माहिती आहे, एकदम भारीतलं हेल्मेट आहे हे. आणि 1300 ग्रॅमचं आहे, 1350 ग्रॅमचं हेल्मेट आहे. इतकं मटेरियल वापरलं याच्यात. चलो, कसं दिसतंय? चला मित्रांनो, तर सुप्यात पोचलोय, आता सुप्यातनं निघतोय. तर कॅमेरा इथंच होता दुकानात, तर दुकानातनं कॅमेरा घेतला आणि मग निघतोय. तर आशिष भैया गाडी चालवतोय आता. आपलं हेल्मेट हे पण स्टडचं होतं, काय अडचण नव्हतं. मित्रांनो, तर आशिष भैयाला दिली गाडी, चालवतोय आता आशिष भैया. तर आशिष भैया एकदम परफेक्ट ड्रायव्हर आहे. बघूया आता कसा आहे. लई ट्रॅफिक लागली. नाही का? मित्रांनो, तर फायनली आता यवत, म्हणजे उरुळीच्या जवळ आलोय. तर चला जाऊया. बेसिकली काय आहे, मला एक माईक घ्यायचा आहे, माईक आणि एक त्याच्यासाठी गोप्रोसाठी एक बॅटरी घ्यायची, त्यासाठी आपण चाललेलो आहे पुण्यात. बघूया, अजून दुसऱ्या काही वस्तू घ्यायची असेल तर त्या पण घेऊया. ओके. मित्रांनो, तर पेट्रोल टाकतोय. मित्रांनो, तर पोचलो पुण्यात आणि एक छोटा ॲक्सिडेंट झाला आमचा. म्हणजे एक छोटा म्हणजे ॲक्सिडेंट नाही झाला, फक्त हँडलला हँडल घासला माणसाच्या त्या. माणूस चांगला म्हणजे समजूतदार होतं ते बी. म्हणतं, हेल्मेट कशाला घालताय, हेल्मेट घातल्यामुळं तुम्हाला दिसलं नाही, तुम्ही माझ्या याला घासला, असं झालं. पण मित्रांनो, हेल्मेट घालणं गरजेचं आहे. तशी त्याची चूक नव्हती, माझी चूक नव्हती, दोघांच्या चुकीमुळं झालं. ते एकदम फास्ट आलं होतं गाडी, म्हणजे मी इकडून निघत होतो पुढं जायला आणि ते मागणं आलं जोरात.
काय कोण पडलं नाही, काय नाही, काय नाही, फक्त हँडलला हँडल घासला थोडा, असं झालं, बाकी काही नाही. चला आता जाऊया, आपल्याला माईक घ्यायचं आहे, तिथंच जाऊया डायरेक्ट, कारण आता काय जास्त कॅमेऱ्याची बॅटरी पण नाही आहे. तिथं गेल्यावर दाखवतो कुठं जायचं आहे गेलो होती. मित्रांनो, तर पुण्यात आलं की ट्रॅफिक सुरू झालं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपण हडपसरच्या अलीकडे 15 नंबर म्हणून जागा आहे तिथे, तर पाहू शकता पूर्ण ट्रॅफिक जाम झालं आहे सगळं. इथनं पुढं आपल्याला ट्रॅफिकच भेटणार आहे सगळं. तर चला आता ह्याची कॅमेराची बॅटरी पण लो आहे, त्याला चार्जिंग लावायला पाहिजे होता मला. पावसाचं वातावरण पण झालं आहे, कारण गाडी पेट्रोल टाकलं नाही तर आता काही विषय नाही, आपल्याला आरामात मागायला जातो आपण याला एवढ्या ह्याच्यात. तर इथं पाहू शकताय पोलीस चलन करत आहे, चलान चला. काय हेल्मेट नाही घातलं, काय हेल्मेट तर बऱ्याच जणांनी नाही घातलं, कशामुळे अडवलं काय माहित त्यांना. मित्रांनो, तर स्वारगेटला पोहोचलोय आता. तर लय ट्रॅफिक, लय ट्रॅफिक, काय सुद्धा नाही फार. इथं बस स्टँड स्थानक आहे आणि अंडरपासमधनं चाललोय आम्ही खाली पलीकडच्या साईडला, कारण आपल्याला जे जे ठिकाणात जायचं आहे ते मेन ह्याच्यात आहे, ते शुक्रवार पेठमध्ये का कुठंही कॅमेऱ्याचं दुकान, तिथनं आपल्याला माईक वगैरे सगळ्याच गोष्टी भेटतात तिथं. बघूया काय घ्यायचं आहे ते. मित्रांनो, तर ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे, ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे. तर फायनली आपण आपल्या लोकेशनला पोचत आलेलो आहे. ओके.
काय करतोय?
अरे काय नाही, लॉक करतोय, नाही लॉक.
अरे त्यात बघतो की कमी करतो तर दाब, फक्त दाब.
काय चाळीस बाहेर निघाला. मित्रांनो, तर फायनली इथं गाडी लावली आणि आता आपण निघालोय. आपल्याला जे माईक घ्यायचं आहे तर माईक घेण्यासाठी निघालोय. तर आशिष भैया आणि मी दोघं आलेलो आहे. त्याला काय ते घ्यायचं आहे दुसरं काय घ्यायचं आहे तुला?
काय नाही बाबा.
मित्रांनो, तर फायनली पोचलोय आता. तिथं पाहू शकता डायरेक्ट तुळशीबागेच्या तिथं पोचलोय. इथं हे दिसतंय मंडईचं मेट्रो स्टेशन आहे, तिथं पण जाऊन पाहूया आपण कसं आहे मेट्रो स्टेशन. मी अजून काय मेट्रोत गेलो नाही. इकडं आपल्याला जायचं आहे कॅमेऱ्याच्या दुकानामध्ये. का रे?
लय गर्दी चालायला वाटायला लागलं.
लय दिवस झालाय गर्दीत चालवायची सवय नाही गाडी.
चला मित्रांनो, तर पोचलो ह्या ठिकाणी सुकीर्ती सोनीमध्ये. तर बघूया आपल्याला काय घ्यायचे. माईक नंबर पण पाहिला का, ओळखतात का नाही आपल्याला? ओळखलो. दोन. मित्रांनो, तर माईक घ्यायचा होता, पण काय त्याचं मॉडेल कुठलं आहे तेच लक्षात नाही आहे. तोपर्यंत म्हणलं सर्च करावं आणि फिरून पण यावं. तर इथं पाहू शकता, इथं गणपती बसले होते. इथंच दगडूशेठ हलवाईचं हे होतं ना, तिथंच बसलं होतं गणपती. नाही नाही, देवीचं नाही, ते काका हलवाई. ही कुठली तुळशीबाग आहे का?
तुळशी बघते काय तिकडं मागे.
मित्रांनो, तर आता दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन करायला चाललोय. आणि काय झालं, गोप्रो चार्जिंग नाही आहे, त्यामुळे चार्जिंगला लावाय ठेवलाय. एवढा काय व्हिडिओ काढता येत नाही आणि ह्याला वाईड अँगल नाही आहे कॅमेरा फोनला, त्यामुळे एवढा काही मस्त येणार नाही व्हिडिओ ह्यांनी. तरी चाललोय आता, बघूया. मित्रांनो, तर फायनली आलोय श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. तर दर्शन घ्यायला गर्दी का काय पाहूया, नाही तर बाहेरनं दर्शन घेऊया. मित्रांनो, तर हे पाहू शकताय श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. तर दर्शन करून घ्या. दिसतंय का नाहीत ना काय माहिती, मोबाईलमध्ये फोटो काढून दाखवल मी तुम्हाला. तर चला, आपण जिथं माईक घ्यायसाठी आलो होतो तिथंच जवळच होतं, तर म्हणलं आलोय तर दर्शन करून या असं. बाकी काय नाही दुसरं. ओके, आमचा माईक कुठला घ्यायचा ते डिसाईड नव्हतं, त्यामुळं थांबलं होतं. मित्रांनो, तर बेसिकली ते तुळशीबाग याच्या इथंच आहे दुकान. आणि त्या जागी किती गर्दी झाली बघा इथं, लयच गर्दी, माणसंच माणसं दिसतात सगळीकडं. चला, जा थोडा नाश्ता केला, नाश्ता करून आता परत आलोय. फुलाला रेट चांगला आहे आता असेल बहुतेक, असं वाटतंय नवरात्रामुळं. चलो. हॅलो मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आवाज येतोय का बघूया. माईक घेतोय आता मी, कॅमेरा तिकडच आहे. येतोय का आवाज? येऊ का माघारी?
हो मित्रांनो, तर आपण खूप दिवसापासून फिरतोय पण आपल्याला माईक नव्हता आपल्याकडं. म्हणजे कसलाच माईक वापरत नव्हतं मी. माझ्या आवाजात एवढा दम आहे की काय माईकची गरज नव्हती. पण लोकांचं म्हणणं कसं आहे, तू जरा बाजूचा व्ह्यू दाखवला पाहिजे, कॅमेरा लांब ठेवून तू लांब जाऊन बोललं पाहिजे. त्यासाठी हा मी वायरलेस माईक घेतलेला आहे. आता हा डिजिटेकचा माईक आहे. किती?
116.
हा, 116, DMW 116 आहे. तर सर, याची किंमत किती आहे सांगा तुम्ही? 4100 रुपयाचा माईक आहे हा. तर घेतलाय हा फायनली. ह्याच्यात थोडंफार निगोशिएशन करू आपण सरांबरोबर आणि मग हे फायनल करून टाकू. तुम्हाला नंतर ना सांगतो मी कितीला बसतोय हा माईक काय. तर चला पेमेंट करूया आणि निघूया. गेलं का चालू? हॅलो मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता घेतोय माईक. तर माईक घेतल्यावर आवाज येतोय का टेस्टिंग करायसाठी आलेलो आहे. तर बघूया आता आवाज जातोय का नाही. तर चला माघारी, आता माघारी आलोय, बघूया आवाज येतोय का नाही व्हिडिओचा. ओके चला मित्रांनो, तर जमिनीपासून 4 मजले खाली आल्यानंतर ना आपल्याला हे मेट्रो स्टेशन दिसले. तर बघूया का आतमध्ये मेट्रो कुठं थांबते, तिकीट कुठनं काढायचं काय काय माहिती. तर आमचा आशिष भाई ऑलरेडी बसला एकदा, त्यांनी त्याच्या व्हिडिओ काढला होता. तर इकडं पाहू शकता याला पार खाली इतक्या खोल केलं यांनी. तिथंच आपण तिकीट वगैरे परचेस करू शकतोय. स्वारगेटचं टायमिंग कधी आहे काय आहे सगळं दाखवलं इथं. इथनं सेल्फ तिकीट काढू शकतोय किंवा तिथं तिकीट काउंटरला पण तिकीट काढू शकतोय. कसं
आपण स्वारगेटला जाऊ.
स्वारगेटला जाऊन यायचंय. किती तिकीट?
10 रुपये.
मग इथनं सेल्फ तिकीटच काढायचं.
इथून मेट्रोत बसायसाठी म्हणलं तिकीट काढूया.
हां मित्रांनो, तर फायनली माईक घेतलाय. तर कुठं घेतलाय तर पाहू शकता हे मंडईचं मेट्रो स्टेशन आहे. त्यासमोरच हे हुतात्मा बाबू गेनू वाहनतळ आहे. वाहनतळाच्या शेजारीच कीर्ती कॅमेरा स्टोअर म्हणून आहे, सोनीचा बोर्ड आहे. तर तो मी तुम्हाला जातानाच दाखवला असेल. तर तिथं घेतलंय. आता बघू मेट्रो स्टेशनमध्ये जाऊन बघूया. जायचं का? तिकीट घ्यायला लागतंय खाली जायला.
काय नाही लागत.
तर अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन इथं पाहूया. पहिल्यांदाच चाललोय मी. लिफ्ट नाही याला. तर पहिल्यांदाच आलोय मी मेट्रोला. बघूया कसं आहे, काय एक्सपिरियन्स आहे. ओके चला.
बरंच खोल आहे, 2 मजले खाली आलो आता. खूप खोल आहे, अजून पण खोल दिसतंय. बरेच लोक प्रवास करतात तशी मेट्रोने. मी फर्स्ट टाइम आलोय. कशी मेट्रो आहे, काय आहे, कसं तिकीट काढायचं काय ते पण मला माहीत नाही. आता जवळपास 3 मजले खाली खाली आलोय मी. चला खाली गेल्यावर दाखवतो, लय मोठा व्हिडिओ होईल नाही तर. आता तिकीट काढतोय आमचा भैया, तिकीट काढायला गेलाय आता. तर इथनं 10 रुपये तिकीट आहे मंडईपासून स्वारगेट. तर जाऊन बघूया मेट्रोमध्ये, आतापर्यंत बसलो नाही तर पहिल्यांदाच बसून बघूया कसं आहे काय एक्सपिरियन्स. इथं इथनं पाहिलं तर इथं तिकीटचे रेट लिहिलेले आहेत, तर तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे. आता हे नाही नाही काय नाही काय नाही. तर मित्र ओके ओके मित्रांनो, तर अशा प्रकारे मॅप आहे याचा. तर आता आपण कुठे आहे तुम्हाला दाखवतो मी. आता हे मनपा PCMC Gaware college null stop. आपण इथं कुठे आहे? दापोडी, भोसरी, कल्याणी, रामटेकडी. आपण स्वारगेट, आपण इथं आहे, इथं इथं इथनं जायचं आहे आपल्याला मंडई महात्मा फुले इथं आहे आपण. अशा प्रकारचा त्याचा मॅप आहे. तर चला, ते म्हणते व्हिडिओ काढाय अलाउड नाही आहे, तर नाही काढत आता. मित्रांनो, तर तिकीट घेतलंय. आता ती बॉटल गाडीत ह्याच्यातच टाकाय पाहिजे खरं तर. अशा प्रकारचं तिकीट आहे आणि तिथं स्कॅन करून तिकीट मग आत यायचे अशा प्रकारे. तर आशिष भाई यांनी केलंय. काय म्हणतोय, किती वेळ लागला तिकीट काढाय?
5 मिनिटं. हे तर रेंज नाही, काय नाही बुया.
4 मजली खाली आलोय मित्रांनो. तर जमिनीपासून 4 मजली खोल रे ही आहे आणि तिथनं पण खाली जायचंय वाटतं बसायला मेट्रोला. का कसं आहे एवढं मोठं आहे ही खाली?
हा, मग काय किती लांबडे लांबडे.
आणि मला वाटलं काय एवढ्या गर्दीच्या ह्याच्यात कसं काय असं स्टेशन नुसतं वरती नाही एक मित्रांनो, फक्त एक फक्त वरती एक जिना दिसतोय आणि मला वाटलं असेल थोडं छोटंसं खाली गेलं आणि तर तिथं पाहिलं तर अजून इथनं खाली जायचंय जवळपास 2 मजली.
मित्रांनो, लय खूप आहे.
तर लय पोकायलंय. आणि वरच्या बिल्डिंग कसं काय राहिल्यात मग?
मित्रांनो, आता खाली आलोय, जवळपास 3-4 मजल्या खाली आले आणि तुम्हाला अजून खाली जायचं हो का.
हां मित्रांनो, तर चला
अजून ऍक्सलेटर आहे.
अशा प्रकारची जमतंय का मला? माझा घे रे बाया, माझा घे शॉ व्ह्यू घेतो का माझा? मित्रांनो, तर एक्सलेटर आलोय खाली. आता पोचलो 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 पोचलो. म्हणजे हे 2 मजले अजून आहेत. ते 4 प्लस हे 2 अशा प्रकारचे. आणि अजून स्टेशन किती, प्लॅटफॉर्म तर अजून खाली आहे, अजून खाली जायला लागणार प्लॅटफॉर्मसाठी. अंडरग्राऊंड कसं केलंय जाळ. कुठं गेला आशिष भैया? काय रे मित्रांनो, तर फायनली आलोय आपण मेट्रो स्टेशनला. तर जवळपास जमिनीपासून 6 मजली खाली आलोय, तर हे आपल्याला मेट्रो स्टेशन पाहायला भेटतंय. तर इथं पाहू शकता, इथं दिलेलं आहे. आता 3 वाजून आता नाही 3:30 वाजलेत, 27 तारीख आहे आज. तर खाली पाहू शकताय 3 मिनिटं, हां 3 मिनिटांनी स्वारगेटला मेट्रो आहे ट्रेन नेक्स्ट. ओके, 3 वाजले भैया, 3:30. मित्रांनो, तर ती PCMC कडून आलेली आहे ट्रेन मेट्रो. मला तर असं चकायला व्हायला लागलं इथे, लय खाली आल्यागत वाटतंय मला, असं जमिनीच्या आता होय ना आताच पडत असं होतंय. हां, आणि बेसिकली काय आहे माहिती का, हे एकदम मॉल असल्यागतच वाटतंय, जमिनी खाली सगळं मॉल असल्यागत एकदम पॉश बनवलंय सगळं. मित्रांनो, तर मेट्रो आलेली आहे, स्वारगेटला जाणार लय लोक आहेत. तर आता बघूया उतारतात का नाही. तर मंडईला तर कोण उतार नाही दिसत नाहीयेत. हे तर कॅमेरा आहे, काय कॅमेरा आहे हा, कसल्या प्रकारचा आहे काय का नाही. हाय हाय, उतार नाही आहेत बाबा, बऱ्यापैकी आहेत, बऱ्यापैकी आहेत बाबा. मोकळी होती गाडी. भैया ये की. तर आलोय आता, अरे पण फुल झाली. पहिल्यांदाच बसतोय मी मेट्रोमध्ये, तर एकदम AC VC चालू आहे इथं. गर्दी आहे बऱ्यापैकी, स्वारगेटला जाणार लास्ट स्टॉप आहे त्यामुळं गर्दी आहे. चला मित्रांनो, तर स्पीड लई जास्त असल्यागत वाटतं, असं टिकून नाही तर धरून उभा राहिल्याशिवाय थांबू शकत नाही, मोकळं हालतंय असं. आणि असं म्हणजे कसं मला तर चक्कर आल्यागत वाटायला लागलंय बुवा, लई खाली असल्यागत वाटतंय. इतक्या 6 मजली खाली आलोय जमिनीपासून, त्यामुळे वेगळंच वाटतंय. जे वळचे मेट्रो स्टेशन आहे ना, तिथे गेल्यावर कळलं आपल्याला कसं वाटतंय, पण इथं लईच खाली आलोय आपण, जमिनीपासून जवळपास 6 मजले खाली आलेलो आहे. गर्दी आहे बऱ्यापैकी. हे आमचा भाऊ आशिष भाई, आश काय रे कसं वाटतंय?
लय पळते काही गार गार वाटतंय.
चला, आला काय स्टॉप लगेच.
आला मी स्टॉप होता.
हे बाजूने बघा, हे सगळं भुयार आहे, म्हणजे खाली जमिनी खाली टनेल आहे, त्यामुळं साईडनी काहीच दिसत नाही. वरती जे असेल ना त्यावेळेस आपल्याला दिसेल साईडचं बाजूचं, कारण काचाच आहे सगळ्या.
हे स्वारगेट स्टेशन आहे. दरवाजे उजव्या बाजूने उघडतील. यह स्वारगेट स्टेशन है.
दरवाजे उजव्या बाजूने उघडते.
दरवाजे दाईं तरफ खुलेंगे.
चला उतरूया.
Swargate station. Doors will open
असं चकायला का व्हायला लागलं मला. हा
परत तिकीट काढायला लागतं का आता माघारी जायचं?
परत
नाही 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 नाही, हां, माघारी परत जायचं.
हां, लांब आहे का तिकीट काउंटर आता?
हा, परत तिकीट काढायला लागणार ना. नाही नाही, वरच आहे, वर गेलं ते.
वरच आहे.
दाखवतो तुम्हाला, चला चला.
आणि किती मिनिटांनी परत रिटर्न जायला?
चेंज होतं टायमिंग सकाळच्या ह्याच्यात.
बर,
सकाळी जेव्हा गर्दी असते तेव्हा 7 मिनिटाला एक असते, नंतर 9 मिनटं होतं.
हां, Okay okay
कधी कधी 4 मिनटं पण असते.
okay okay. तर मित्रांनो फायनली आलोय आता. हा ना, आतमध्ये जरा AC चालू असले का वाटतंय बाहेर. का रे बाया, तो तर लाजतोय का माणसात व्हिडिओ काढायला.
दोघं दोघं कुठं काढतोय काढतोय ना.
तर चला वरती जाऊन तिकीट काढायचंय. तर मित्रांनो हा आपला भाऊ आहे. तर हा भाऊ रोज मेट्रोनी प्रवास करतो. मेट्रोचा काय फायदा झालाय असा वाटतोय का शहरात?
होतो ना, खूप फायदा झाला आहे.
म्हणजे तू जर समजा बाईकनी प्रवास करायचा असतो त्याला किती टाइम लागला असता आणि मेट्रोनी किती टाइम वाचतो तुझा?
नाही, असा एवढा काही फरक नाही पडत. बाईकनी जो प्रवास खूप वेगळा आहे, मेट्रोने वेगळा आहे.
हा,
नाव काय तुमचं?
म्हणजे हा माझं स्वप्नील देवडे म्हणून आहे.
स्वप्नील देवडे. काय चॅनल आहे तुमचं यूट्यूबवर?
यूट्यूबवर MH backpacker म्हणून आहे.
MH backpacker. Checkout करतो मी.
ओके चल मित्रांनो, तर बाहेर निघताना पण असे स्कॅन करायला लागते आणि होय नाही काय झालं का?
झालं झालं झालं.
आणि जर तुमचं स्कॅन नाही झालं तर ते लाल ह्याच्यातलं दिसतंय ना, ते बाहेर येतं आणि हे होतंय. आपल्याला आता परत तिकीट काढायचं आहे. तर तिकीट काउंटर हे पाहू शकताय. आता आपण आलोय स्वारगेटच्या मेट्रो स्टेशनला जवळपास. तो आता एक भाऊ भेटला होता. ही एवढं नाही होती, इथं बघा दोनच मजले. ज्यावेळेस तुम्ही ह्याला जाताय मंडईच्या, त्यावेळेस खूप मोठे. इथं पाहू शकता, इथं लगेच होय ना टॉप पण दिसतोय. पण तसं तुम्ही मंडईच्या आला नाही, जवळपास 4 मजले प्रॉपर खाली उतरून जायचंय शिडीनी आणि तिथनं पुढं परत 4 मजले. मित्रांनो तर अशा प्रकारे डायरेक्ट गेलं तर काय होतं मॅम? डायरेक्ट गेलं तर काय होतं?
इथून चला पुढे.
ओके, ह्या साईडने जायचंय का मित्रांनो? मग येतानीच आहे, मी तिकडून आलो होतो आणि परत रिटर्न चाललोय. खास फेरफटका मारायसाठी आलतो मेट्रोत फर्स्ट टाइम. मला ह्याचा मेकॅनिझम सांगा मॅडम, काय होतंय? 2 minute. Okay okay, thank you. Staff सोबत व्हिडिओ नाही बनवू शकत असं प्रकारचे. तर चला खाली जाऊया आता. इथनंच वरती आलतो, इथनं खाली जायचंय. मित्रांनो तर ही आता कुठनं आली काय माहिती, एवढी माणसं कसं काय निघले? हां, PCMC कडेच जाणार असेल बहुतेक.
काय बघू काय खरं, इथं बोर्डवर लिहिलेलं असतं स्वारगेट.
मंडई आहे की
अरे स्वारगेटला आली आता, चल ये बाहेर, आपल्याला मंडईला जायचं.
विचार बरं आतमध्ये.
हो, मंडईला जाते का?
जाते जाते, मंडईला जाते. हाय येते. हा, जाएगी जाए. तर मेट्रोत जरी बसलं तर विचारून बसाय त्यात सगळी माणसं, इकडं जाते का तिकडं जाते का, कारण का नाही लवकर. काय रे? मित्रांनो, तिथं आता साईडला पाहिलं तर सगळं टनेल आहे आतमध्ये. तुम्हाला तर काही दिसणार नाही, पण लाईक असं म्हणजे स्पीड जास्त आहे याचं. असं माणूस स्टेबल उभा राहू शकत नाही जास्त वेळ, त्याला सपोर्ट घेण्यासाठी असे बनवलेले. मित्रांनो, आता अशा प्रकारचं तिकीट आहे आणि हे स्कॅन करायला लागतंय. आता माझ्या हातात लय सामान झाले, त्यामुळं हे अशा प्रकारे इथं लावलं. हां, झालं स्कॅन. चला, आता इथनं पुढं अशा प्रकारे जायचं आहे आपल्याला मेट्रोच्या दिशेने. तर चला, तो सगळा व्हिडिओ कॅमेऱ्यात काढतो. ओके, परत पार्किंगला जिथं गाडी लावली होती त्या ठिकाणी आलो आहे, त्या स्टेशनला. तर आता एक एक्सपेरिमेंट काय नाही, जे जुनं जाताना काढलं होतं तिकीट ते लावल्यानंतर ना दरवाजे उघडतात का नाही ते पाहूया. ओके, चला. मित्रांनो, तर फायनली आलोय बाहेर मेट्रो स्टेशनच्या. एक नंबर एक्सपिरियन्स होता. तुम्ही कधी आला तर एक्सपिरियन्स नक्कीच घ्या. तिथं आपण हुतात्मा बाबू गेनू वाहनतळ आहे ना, त्या समोरच्या ह्याच्यातनं बसलो होतो मेट्रो स्टेशनला मंडई. मित्रांनो, तर फायनली पार्किंगला पोहोचलोय, पण गाडी कशी काढायची भेंडी? कशा वाकड्यान तिकडे कशा बी गाड्या लावू देत. गाडी काढायची कशी आता? ओके, निघल तशी. मित्रांनो, तर आता मी नानापेठमध्ये होतो, पुण्याला आलो होतो आज. तर गाडीवर चाललोच होतो, तर हा भाऊ आपला, या भावाने गाडी ओळखली, भावानी थांबवलं. कुठले भाऊ तू?
बीड.
बीड.
बीडचा दादा.
ओळखताय का नाही मला? ओळखताय?
अरे बिलकुल, तुम्हाला बघून तर गाडी थांबवली, तुम्हाला आवाज दिला.
तर भाऊकडं MT 15 आहे.
MT 15 actually माझ्याकडे आणि भावाकडून बघून, भावाला इन्स्पायर होऊनच मी पण लेह लडाखची ट्रिप काढली आहे. इव्हन माझ्या भावाचं तिथे गाडी पण नाही, माझी गाडी थोडीशी वेल कंडिशन मध्ये, स्टील इन्स्पायर्ड फ्रॉम हिम लेह लडाखची ट्रिप काढली आहे. आणि योगायोग असा की नानापेठला मी माझ्या गाडीचं काम करण्यासाठी आलतो आणि दादा मला रस्त्यामध्ये दिसला. तर दादाला मी म्हणजे दादाचा पाठलाग करत करत दादाला येऊन थांबवलं की भावा, मी तुला पाहिलंय कुठंतरी, तू I think तू लडाखला गेलेला. दादाला मी दादाच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दादाचं इंस्टाग्राम पेज पण आहे, त्याला पण तुम्ही फॉलो करा.
चला, बाय बाय मित्रांनो, भेटून चांगलं वाटलं.
मला पण चांगलं वाटलं.
मित्रांनो, तर ॲमेनोरा मॉलला आलोय आता. काय झालं, कॅमेऱ्याची बॅटरी स्विच ऑफ झाली आणि पाऊस पण येत होता, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ काढला नाही. तर आता डिकॅथलॉनला आलोय, एक वस्तू घ्यायची कुठली तरी, ती वस्तू घ्यायची आणि निघायची. मित्रांनो, तर आलोय आता. आता आमचा भैया आहे, फर्स्ट टाइम आलाय, तर बघूया काय घ्यायचं. मला तर एक बॅग घ्यायची आणि लगेच निघायचंय.
मित्रांनो, तर खूप जण विचारत असतात की भाऊ की सायकली फिरायचं असलं सायकल कुठनं घ्यायची, काय कुठनं घ्यायची. तर तुम्ही डिकॅथलॉनला आला, तुम्हाला सायकलीचं सर्व साहित्य भेटेल, स्पेअर पार्टपासनं सर्व सर्व सायकल तुम्ही ट्रायल पण घेऊ शकता. अशा प्रकारचे सर्व सायकल आहेत तुमच्याकडं. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आज आलोय पुण्याला आणि आपण नवीन ट्रिपला जाणार आहे. त्यासाठी मला एक बॅग घ्यायची होती छोटी. ती बॅग घेण्यासाठी मी डिकॅथलॉनला आलो होतो. तर डिकॅथलॉन भरपूर जण मला विचारतात की तू एवढा फिरतो आणि तू कॅम्पिंग करतो, तर तू ज्या टेंटमध्ये राहतो ते ते टेंट कुठनं घेतलंय आणि कसं आहे? तर मित्रांनो, हे सेम टेंट माझ्याकडे आहे, पाहू शकताय. 2599 रुपयेवालं टेंट आहे आणि हे सेम माझ्याकडे. ह्याच्यातच मी मोस्टली राहतो. तुम्ही पाहता पेट्रोल पंप वगैरे टेंट लावतो, तर हेच टेंट आहे. हे बेस्ट आहे, म्हणजे वॉटरप्रूफ पण आहे सगळे. आणि तुम्हाला इथं हे टेंट पण भेटतं. म्हणजे तुम्ही डिकॅथलॉनला आला, इकडे डिकॅथलॉनला आला तर तुम्हाला सगळ्या वस्तू भेटून जातील. फरक काही वस्तू थोड्या मागे, त्या माग वस्तू घ्यायच्या का नाही तुमच्या ह्याच्यावर. स्लीपिंग बॅग पण इथे पाहू शकताय. तुम्हाला स्लीपिंग बॅग 1000 रुपयापासून भेटून जाईल. हे 20 डिग्री सेल्सिअसवाली आणि 2000 रुपयाला 10 डिग्री सेल्सिअसवाली. जसं जसं तुम्ही टेम्परेचर डाऊन जाताल तसे तसे स्लिपिंग बॅगची किमती वाढत जाते. ही बघा, एकदम एवढीशी कॉम्पॅक्ट साईजमध्ये पण स्लिपिंग बॅग आहे. किती रुपयाला आहे ही? ही एवढीशी स्लिपिंग बॅग ही जवळपास 5200 रुपयाला आहे आणि ही एकदम मायनस डिग्रीमध्ये चालणारी असणारी स्लिपिंग बॅग. तर चला मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली आणि तो कुणाला पण ट्रॅव्हलिंग करायचा प्लॅन आहे आणि त्यांना टेंट घ्यायचा आहे किंवा काय घ्यायचं आहे, तर तुम्ही डिकॅथलॉनला येऊन वस्तू घेऊ शकताय. तर एक बार दाखव फिरून बाहेर तिकडं टेंट तुम्हाला. मित्रांनो, टेंट तुम्हाला तुमच्या पाहिजे त्या साईजमध्ये भेटू शकतो. माझा 2 पर्सनचा टेंट आहे, तुम्ही 3 person, 4 person, 7 person इकडे लावलेले आहे. 2 पर्सनचा आहे, 3 वर्षाची वॉरंटी. हे 3 पर्सनचा आहे. अजून हे पाहू शकताय. ही क्वालिटी अजून इम्प्रूव्ह करायची असेल तर हे पण आहे तुमच्याकडे 3 पर्सनचा, 2 पर्सनचा. चला, तुम्हाला ही माहिती आवडली तर फॉलो नक्की करा. इथं ट्रॅव्हलिंग बॅग वगैरे पण भेटून जातील तुम्हाला. आता आपल्याला पुण्याहून यायलाच जवळपास 8:30 वाजल्या आणि पूर्ण पाऊस होता रात्रीच्या 8:30 वाजल्या, तर त्यामुळं काही तिथनं पुढं व्हिडिओ कंटिन्यू नाही केला. तर हा ब्लॉग इथं संपवतोय. जो आपण माईक घेतलाय त्याची अनबॉक्सिंग कशी होती काय, अजून आपण जे आपल्याला मोटूलकडून पार्सल आले त्यामध्ये काय काय आल्यात वस्तू, ते हेल्मेट काल वापरलं ते कम्फर्टेबल आहे का नाही ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगतो. तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आपली 1 तारखेपासून नवीन ट्रिप चालू होती, त्या ट्रिपसाठी. <coughs> चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.